तहसीलदार ऑफिसपर्यंत तुम्ही सगळेजण मोठ्या ताकदीनं मोठ्या उत्साहानं तुम्ही सगळेजण आलात त्यामुळं मी आपल्या सगळ्यांच्या आग्रहा मायनी जिल्हा परिषद गटाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा गट या पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल करत आहे मायनी जागेसाठीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अनुसया तुकाराम गायकवाड आणि कले पंचायत समिती गणाचे उमेदवार चंद्रकांत हेही अर्ज दाखल करत आहेत हो, तुम्ही एवढा उत्साह दाखवला त्यामुळे निश्चितपणाने एक नवी ऊर्जा आपल्या सगळ्यांच्या मध्ये या निवडणुकीच्या अनुषंगाने भरलेली आहे मी आपल्या सगळ्यांचा आदेश मानून आम्ही तिघही अर्ज भरतोय आणि आपण जे उत्साहाच्या वातावरणात आमच्या भाऊमध्ये बल निर्माण केलं त्याबद्दल तुमचे मनापासून ऋण व्यक्त करतो निवडणुकीचा काळ अजून साधारणतः पंधरा दिवसाचा आहे हा उत्साह ही नव्या ताकदीनं हा उत्साह पंधरा दिवस आपल्या सगळ्यांना टिकवायचा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मी आणि माझ्याबरोबरचे दोन्ही पंचायत समिती सदस्य मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध व्हायचं आहे एवढंच आवाहन या निमित्तानं करतो पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येनं तो उपस्थित राहिला आणि मोठ्या उत्साहानं ही अर्ज भरण्यासाठी तुम्ही पाठिंबा दर्शवला त्याबद्दल पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो आणि थांबतो اپ کو یہ سرماہی لکھتا تھا اپ لا دو کا اگے 30 فیصد نہیں पहिल्यांदा निवडून गेलो हो। अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती खटाव तालुक्याचे त्यावेळेचे आमदार मायनीमध्ये होते डॉक्टर एळगावकर आणि दोन्ही पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषदेचा सदस्य सुद्धा त्यांच्या विचाराचा होता अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोन हजार सात साली मी निवडून गेलो हो। त्यावेळेपासून मी एक अजेंडा राबवला की लोकांना असं वाटायचं नारळ फुटायला लागले की लोकांना वाटायचं की निवडणूक आहे आणि त्यामुळं निवडणूक झाली की त्या नारळाकड नेत्यांचा विसर पडायचा त्यामुळं लोकांचा नारावरचा विश्वास उडाला होता मी सर्वप्रथम तो नारावरचा विश्वास बसवण्यासाठी स्वतः एक आचारसंहिता केली लोकांची मागणी घ्यायची त्या मागणीच्या अनुसरून अंदाजपत्रक बनवायचं त्या प्रमाणात तो निधी उपलब्ध करून घ्यायचा आणि मग प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर पोस्टानं कार्यकर्त्यांना तो आदेश माझा घरी पोहचवतो अशी ज्यावेळेला पाच पन्नास पत्र गावात जातात त्यावेळेला कार्यकर्ते फोन करतात की दादा नारळ कधी फोडायचा आणि म्हणून मी नारळ फोडलेलं काम हे प्रत्यक्षात उभं राहतं हा विश्वास निर्माण करण्यात मला यश आलं दोन हजार सात सालापासून मी हे करत आलोय दोन हजार बारा साली माझी पत्नी शोभना गुदगे ह्या जिल्हा सदस्य झाल्या आणि दोन हजार सतराला पुन्हा मी मायनी गाठातनं जिल्हा परिषदेशी झालो त्यामुळं दर पाच वर्षानं निवडणुकीला सामोरं जात असताना मी कार्यवृत्तांत प्रत्येक मतदाराला देत असतो आणि त्यात अक्षरशः कोट्यावधी हो रुपयाची कामं असतात भासण्यात म्हणण्यासाठी नाही आणि ते डिजिटल रूपात सुद्धा मी व्हिडिओ प्रसिद्ध केलेले आहे त्यामुळे कामाच्या माध्यमातून लोकांच्या एक विश्वास निर्माण झाला आहे की आपला हा माणूस <laughs> कामाचा माणूस आहे आणि त्यामुळं एक उत्साह आहे की आपल्या भागातलं हे नेतृत्व काम करणार हे नेतृत्व हे जपलं पाहिजे वाढवलं पाहिजे अशा पद्धतीची लोकांची भावना असल्यामुळं स्वयंस्फूर्तीनं आजच्या उमेदवारी अर्ज भरायला लोक अतिशय उत्साहामध्ये आणि मोठ्या संख्येने आली असं चित्र आज आपल्याला पाहायला मिळालेलं आहे अच्छा तालुक्यात आज तुम्ही स्वर्गीय वॉसाहेब मुलगे त्यांच्या संस्कारात विवडलो आहे आणि त्यांच्याच विचारधारेवर मी काम करत आलो त्यांची अभयद्य संघटना या तालुक्यामध्ये होती आणि वीस वर्ष त्यांनी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं त्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचं नाही म्हणून माझ्यासारखा युवक इंजिनिअर झाला असताना सुद्धा कुठला एखादा कारखाना न काढता लोकांची बांधिलकी स्वीकारून समाजकारणामध्ये कार्यरत राहिला आणि त्यामुळं ती जी कनेक्टिव्हिटी आहे ती आज तागायत मी जपलेली आहे मायनी गटात मी मोठ्या प्रमाणात निधी देत असलो तरी इतर गटामध्ये इतर गावामध्ये सुद्धा मी पुल ना पुलाची विकास कामाच्या माध्यमातून देत असतो आणि त्यामुळं कळत न कळत ते जे कनेक्शन आहे त्यामुळं लोकांना फक्त कळालं की मी आज अर्ज भरतोय तरी लोक आज उत्साहात इथं सामील झाले तालुक्यातले काही कार्यकर्ते इथं आवर्जून आले पण मी मायनी गटातल्या कार्यकर्त्यांनाच आज निमंत्रित केलं होतं की मी आज अर्ज भरतोय तरी सुद्धा माझ्या प्रेमापोटी गुदगे घराण्याच्या प्रेमापोटी अनेक लोक इथे उपस्थित होते सुरेंद्र गुदगेच नेतृत्व वा केवळ वारसा हक्कांना आलेलं नेतृत्व नाहीये तर संघर्ष करून कामाच्या माध्यमातून लोकांना एकत्र करून मजबूत संघटन केलेलं आहे आणि हे कुठंतरी विरोधी लोकांना खटकत आहे त्याला विशेषतः विद्यमान लोकप्रतिनिधींना खटाव तालुक्यातली सगळी नेतृत्व संपवायची आहे कारण आपल्याला आठवतं असेल दोन हजार नऊ साली हा तालुका याच्या या तालुक्याचे विभाजन झाले आणि खटाव भाग कोरेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला पुसेसावळी वि जिल्हा परिषद गट हा कराड उत्तरला जोडला गेला आणि या विभागातले खटा तालुक्यातले उर्वरित तीन जिल्हा परिषद गट हे मांडला जोडले मानचं मतदान मोठं आहे त्यामुळं विद्यमान आमदारकी ही मांडला गेली त्यावेळेपासून खटाव तालुक्यावर वागणूक खटाव तालुक्याला मिळत आहे तुम्ही बघा विकासाचा निधी आला जास्ती मांडला राहायला शिल्लक तर खटावला उरमोडीचं पाणी असू द्यात तारेचं पाणी असू द्या पाणी आपल्या शिवारात न मांडला पळत आपल्याकडची पिकं करायला लागतात शेतकरी आंदोलन करतात तहसीलदार ऑफिसमध्ये मोर्चे काढावे लागतात आणि मग कुठंतरी पाणी आपल्याला ते पण सोडलं की लगेच काही वेळातच ते बंद होतं ही जी सापत्नपणाची वागणूक आहे हे यामुळे या हटाव या तालुक्याचं प्रचंड नुकसान होत आहे आणि आता दोन हजार सव्वीसला डिलिमिटेशन कमिटी पुन्हा बसते असा सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेला आहे mm. डिलिमिटेशन कमिटी बसल्यानंतर लोकसभा आणि विधानसभाचे मतदारसंघ वाढत आहेत आपल्याही जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघाचे नऊ होत आहेत तसं झालं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विश्वास आहे की आपला विखुरलेला खटाव तालुका हा एका जागी येण्याची शक्यता दाट किंबहुना तो माझा विश्वास आहे की तो एका जागी येईल आणि अशा परिस्थितीमध्ये विद्यमान लोकप्रतिनिधींचा असं गणित किंवा राजकीय धोरण असावं की मान तालुका आणि खटाव तालुका वेगळा झाला तर मानवरही एकानं वर्चस्व करावं आणि खटाव तालुक्यावर दुसऱ्या आपल्याच घरातल्याने कुणीतरी वर्चस्व करावं आणि त्यासाठी खटाव तालुक्यातली जी नेतृत्व आहे ती संपली पाहिजे मग काही जणांना जवळ घेऊन संपवलं जात आहे जे जवळ येत नाही त्यांना टार्गेट करून संपवलं जात आहे आणि मी माझ्यासारख्या नेतृत्वाला त्यामुळं टार्गेट केलं आणि गटातल्या तमाम मतदार बंधू भगिनींना आणि त्याचबरोबर खटाव तालुक्यातल्या ही सर्व मित्रमंडळींना मी या अर्ज भरल्यानंतर एक संदेश देऊ इच्छितो मी गेली पंधरा वर्ष चार वर्ष निवडणुकांना होत्या तरी सुद्धा त्या वर्ष चार वर्षात सुद्धा मी जिल्हा परिषद आणि जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून काम करत गेलो त्यामुळे माझ्या कार्यकाळामध्ये आमदार आणि खासदारांच्या पेक्षा सुद्धा जिल्हा परिषद सदस्य जास्त काम करू शकतो हे मी माझ्या कामातनं दाखवून लोकांना आधी वाटायचं की काम करायचं असेल तर आमदारांना खासदारांच्याकडे जावं लागतं पण तुम्ही जर मी केलेली कामं जर पाहिली तर सभा मंडपापासून ते मोठमोठ्या शाळा असतील मोठमोठे बंधारे असतील मोठमोठे साको पूल असतील रस्ते असतील या सगळ्यांना मी न्याय देण्याची भूमिका घेऊन कामं प्रत्यक्षात उभी राहिली आणि त्यामुळं या विभागातलं माझ्यासारखं हे काम करणारं नेतृत्व हे वाढवायचं का खोडायचं हे जनतेच्या हातात आहे मला निश्चितपणानं विश्वास आहे की या तालुक्यातली लोक मायनी घाटातली लोक हे आपल्या भागातलं नेतृत्व हे वाढलं पाहिजे जपलं पाहिजे या भूमिकेतनं मला पुन्हा जिल्हा परिषदमध्ये निश्चितपणानं मोठ्या मताधिक्यानं पाठवतील हा माझा विश्वास आहे